अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हा गा स्वप्न लटिके म्हणोये, परी निद्रावशे बाणले होये. तव आठवू काय देत आहे आपण पेया. हे असो डोळ्यांचे डोळाची पडळ रचे, तेणे देखणे पण डोळ्यांचे न गिळिजे काही. तैसी हे माझीच बिंबिली त्रिगुणात्मक सावली, की मजची आड वोडवली जवनिका जैसी. महाराज, आपला आत्मसंयम योग पण सुरू आहे आणि विज्ञान योग पण सुरू आहे. या विज्ञान योगामधले हे एकसष्टावी ही ओवी आहे. याचा जो श्लोक होता, या श्लोकावरती माऊलींनी ज्या ओव्या लिहिलेल्या आहेत समजावून सांगताना, त्यातला अर्धा भाग आपण मागच्या प्रवचनात बघितला होता, अर्धा भाग आपण या प्रवचनात बघतोय. हा गा स्वप्न लटिके म्हणोये. स्वप्न हे खोटं आहे महाराज. जे चित्र तुम्ही बघताय स्वप्नामध्ये, ज्या स्वप्नामध्ये तुम्ही गोष्टी उपभोगताय, जसं वागताय, ते स्वैर आहे, ते खोटं आहे, हे निश्चित खोटं आहे. पण त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही ते स्वप्न बघताय, ज्यावेळेला त्या स्वप्नामध्ये तुम्ही स्वतःचा त्या स्वप्नामधला एक अनुभव तुम्ही घेताय, तो अनुभव तुम्हाला प्रत्यक्ष असणाऱ्या जगासारखाच आहे. आणि तो अनुभव घेत असताना तुम्हाला तुमचं जे अस्तित्व आहे, खरं अस्तित्व, जे तुम्ही दिवसभर खरं ते अंगी बाणताय, तुमच्या अंगातून तुम्ही उपभोगताय, या देहातून उपभोगताय, ते खरं अस्तित्व त्यावेळेला तुम्हाला स्वप्नामध्ये त्याचा निश्चित विसर पडतोय. तुम्ही स्वप्नामध्ये अशा अनेक गोष्टी करताय ज्या तुम्ही या खऱ्या वास्तवाच्या आयुष्यामध्ये करत नाही, करू शकत नाही. ज्या विधी नियमानुसार तुम्हाला शक्य नाही अशा सगळ्या गोष्टी तुम्ही स्वप्नात करता. ते स्वप्नात ते आयुष्य तुम्ही जगता. ते जगत असताना महाराज ही ओवी नीट समजून घ्या, ते जगत असताना, त्या आभासी जगात तुम्ही जगत असताना ते वास्तववादी नाही, हे आभासी आहे, हे स्वप्न लटिके म्हणजे खोटं आहे. त्या स्वप्नात जगत असताना सुद्धा तुम्हाला आजच्या या खऱ्या आयुष्याचा विसर पडलेला असतो, त्याचं अस्तित्व तुम्हाला जाणवत नाही, कारण तुम्ही झोपेमध्ये असून ते स्वप्न बघताय.
देह झोपलेला आहे, मनाची चलबिचलता ही स्वप्नाच्या रूपाने तुम्ही अनुभवताय, देह काहीही करत नाहीये. ती जी अवस्था आहे महाराज, तव आठवू काय देत आहे आपण पेया, हे आपल्याला आपण स्वतःला आठवतो का? नाही रे बाबा, आपण असं नाही होत, आपण असे आहोत, आपण आता झोपेत आहोत, हे त्यावेळेला जाणवतं का महाराज? नाही. तुम्ही झोपेत आहात हे त्यावेळेला तुम्हाला जाणवत नाही, तुम्ही त्या स्वप्नातच रममाण असता. हे असो डोळ्यांचे, डोळाची पडळ रचे, तेणे देखणे पण डोळ्यांचे न गिळीजे काही. डोळ्यांचे, डोळ्यांच्या वरती आलेलं, डोळ्यामध्ये काही घाण होते, काही चिकटपणा येतो, त्यावेळेला डोळ्यावर एक पडदा येतो. डोळाची पडळ रचे, एक पडदा डोळ्यावर निर्माण, तेणे देखणे पण डोळ्यांचे, त्यामुळे समोरचं काही दिसत नाही. माणूस रडत असतो, अश्रू डोळ्यासमोर आले का समोरचं काहीही दिसत नाही. डोळा चिकट झाला असेल, सकाळी उठून डोळ्यासमोर जर काही आलं, घाण आली तर ते डोळ्याला आपल्याला दिसत नाही. डोळ्यातलीच घाण आहे, ती डोळ्यावरती आली आहे बुबुळावर, आपल्याला ते दिसत नाही. डोळाची पडळ रचे, डोळ्यापुढे एक पडदा निर्माण होतो, देखणे पण डोळ्यांचे न गिळजे काय. त्या डोळ्यांची जी दृष्टी आहे, बघण्याची जी दृष्टी आहे, ती त्यावेळेला त्या पडद्यामुळे तुम्ही त्या समोरच्या दृश्याला सुस्थितीत नीट बघू शकत नाही. आणखीन एक, दोन उदाहरणं दिली. पहिलं उदाहरण दिलं स्वप्नाचं, दुसरं उदाहरण दिलं डोळ्यापुढे येणाऱ्या कचऱ्याचं किंवा एक पडद्याचं, ज्याच्यामुळे तुम्हाला नीट नीट दृष्टी दिसत नाही. तैसी हे माझीच बिंबली त्रिगुणात्मक सावली. ही माझी त्रिगुणात्मक रजतम या गुणांची, तीन गुण आहेत, या तीन गुणांची सावली म्हणजे माया. म्हणजे या सृष्टीमध्ये तुम्ही ज्यावेळेला हे देह, हे सगळी सृष्टी उपभोगतो इंद्रियाकडून, त्यावेळेला एक वेगळीच माया या तीन गुणांमुळे तुमच्या डोळ्यासमोर एक सावली निर्माण करते. या देहापुढे आणि भगवंताच्या मध्ये एक पडदा निर्माण केला जातो या तीन गुणांच्यामुळे. की मजची आड ओढवली जवनिका जैसी, असाच पडदा या तीन गुणांमुळे भगवंतामध्ये आणि आपल्या देहामध्ये निर्माण होतो. आणि आपण आत्ता जे जगतोय, जे आपण उपभोगतोय देहामुळे, तेच खरं आहे असं समजतो. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन एक भगवंत ब्रह्मांड चैतन्य म्हणून जे काही आहे ते ब्रह्म ब्रह्मांडात भरलेलं ते भगवंताचं चैतन्य, ती शक्ती याची ओळख आपल्याला मिळत नाही, ते आपण बघू शकत नाही. भगवंत बघू शकत नाही, कारण आपण या त्रिगुणात्मक सावलीमध्ये आपण वावरतोय. महाराज, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या कशासाठी सांगितल्या जात आहेत? माऊलींनी नक्की ही उकल कशासाठी मांडली आहे? काय विचार काय नक्की महाराज हा सांगण्याचा? महाराज, आत्मसंयम योग आणि विज्ञानयोग बरोबर चालवण्याचा कारणच हे आहे महाराज. आत्मसंयम योग हा ध्यानयोग आहे. एखाद्या गोष्टीचं ध्यान करणं, ध्यानस्थ बसणं, मग त्या ध्यानाची जी परिस्थिती आहे महाराज, ध्यानाची जागा, ध्यानाची वेळ, कशाचं ध्यान करतोय, कशासाठी ध्यान करतोय, त्याचा उद्देश, या सगळ्या गोष्टींचा विचार महाराज ध्यानामध्ये असतो. ज्ञानाचा विचार करताना ध्यानयोग ज्या वेळेला आपण म्हणतो की मला ध्यान करायचं आहे, त्यावेळेला आपल्याकडे जी ध्यानाची पद्धत आहे ती फारच छान आहे. आपल्याकडे अनेक वेळेला असं संभाषण ऐकायला मिळतं की नाही, आत्ताच नुकतंच मी ध्यानाला बसणार होतो, पण खायला आणलं ते खाऊन घेतो मग ध्यानाला बसतो. किंवा मी अरे ध्यानाला बसलो होतो पण तुझा फोन आला आणि मग मी घेतला आणि तो ध्यान सोडून एक तासभर त्याच्याशी फोनवर बोलतो. स्त्रियांच्या बाबतीत हे जास्त वेळा घडतं. फोनवर सांगितलं जातं समोरच्या, अगं काय सांगू, मी आत्ताच ध्यानाला बसले होते, ध्यान करायला बसणार इतक्यात तुझा फोन आला आणि मग झालं, तो विषय वे राहिला वेगळा. महाराज, ध्यान हे करणं ही इतकी सहज सोपी गोष्ट नाही आहे. माऊलींनी या ध्यानातून भगवंताचा अनुभव घेण्याचा हा मार्ग आहे महाराज, इतकं सोपं नाही आहे. आत्मसंयम योग समजला नाही हो प्रत्यक्ष संजय जो या भगवान श्रीकृष्णाचं आणि अर्जुनाचं संभाषण ऐकत होता दिव्यदृष्टीने, त्याला सुद्धा आत्मसंयम योग समजलेला नाही आहे. त्याच्या एका श्लोकाला माऊलींनी वीस वीस तीस तीस ओव्या लिहिलेल्या आहेत महाराज. कारण आहे महाराज, पहिले ध्यानयोग सांगितला तो अर्जुनाला समजला, कारण अर्जुन हा नामस्मरणामध्ये त्याचा संपूर्ण देह ध्यानामध्ये चोवीस तास होता. नामस्मरण अर्जुनाचं संपूर्ण देहातला रोम रोम रंध्र रंध्रांमध्ये चालू होतं, ते निरंतर चालू होतं, म्हणून त्याला तो ध्यानयोग समजला, तो योगयुक्त होता.
तुम्हाला आम्हाला ते समजू शकत नाही, कारण आपला देह हा नामस्मरणामध्ये, ध्यानामध्ये, त्या चिंतनामध्ये नाहीच आहे. तसा संजयचा सुद्धा नव्हता, त्याच्यामुळे त्याला ते समजलं नाही. त्यांनी एकच श्लोक लिहिला आणि पुढचं लिहिलं, त्याच्यावरती वेगळा अजून श्लोक लिहिता आला नाही, सांगता आला नाही. ते माऊलींनी कार्य केलंय. ध्यानाचं महत्त्व किंवा ध्यानाचं महात्म्य सांगण्याचं काम हे प्रत्यक्ष माऊलींनी केलंय, कारण ध्यानाची महती ताकद ही माऊलींकडे आहे. माऊलींनी प्रत्येक गोष्ट उलगडून सांगितली. एक श्लोक हे तुम्हाला काही कळणार नाही, त्या श्लोकाला संपूर्ण त्याचे पापुद्रे उलगडून सांगण्याचं काम माऊलींनी केलं या ओव्यांमधून. ध्यान करणं म्हणजे संपूर्ण शरीर अंतर्मनामध्ये एकवटून घेणं, बाहेरच्या जगाशी असलेला संपर्क, देहाचा असलेला जगाशी संपर्क, मनाचा जगाशी असलेला संपर्क, अंतर्मनाचा असलेला जगाशी असलेला संपर्क, बुद्धीचा या जगाशी असलेला संपर्क, डोळ्यांचा असलेला जगाशी संपर्क, कानाचा संपर्क, नाकाचा मुखाचा संपर्क, संपूर्ण देहाचा, पंचेंद्रियाचा आणि मनाचा संपर्क जगाशी नष्ट करून ज्यावेळेला एखादी व्यक्ती बसते त्याला ध्यान म्हणतात महाराज. यातल्या एकाही गोष्टीचा संपर्क या बाह्य जगाशी असेल तर त्याला ध्यान म्हणत नाहीत. संपूर्ण ध्यान हे आत्मकेंद्रित, केवळ अंतःकरणात असलेल्या भगवंताचा अनुभव करणं आणि त्याचं नामस्मरण करणं म्हणजे ध्यान आहे महाराज. नाहीतर आपलं ध्यान भगवंत बघत असेल आणि वरती फक्त हसत असेल. <laughs> महाराज, या सगळ्या थोड्याशा विनोदाच्या गोष्टी आहेत, पण इतकं सोपं ध्यान हे नाही. आत्मसंयम हा इतका सोपा योग नाही. फार कष्ट करून हे ध्यान नावाचं योग साधना करून हे ध्यान मिळवावं लागतं. एखाद्या माणसाला समजा, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या मुलाला जर काठावर उभं राहून जर पोहण्याचे धडे दिले, असा असा हात मार, असा असं कर, आणि त्याला नदीत सोडला तर तो नदीच्या पलीकडे जाईल का महाराज? समुद्रात पोहेल का महाराज? नाही, तो महाराज बुडून जाणार. कितीही उत्तम त्याला काठावर शिकवलं असलं तरी त्या शरीराची ती ताकद नाही, शरीराला ते वळण नाही, त्याच्यामुळे तो पाण्यावर तरंगू शकत नाही, कितीही माहिती असली तरीही. तसं हे ज्ञानेश्वरी वाचणं हे केवळ माहिती घेण्यासारखं होतं महाराज.
तुम्ही एखादी गोष्ट वाचाय तशी गोष्ट वाचली जाते, तसं पोहण्याचं तंत्र नुसतं ऐकलं जातं, प्रत्यक्षात त्याची प्रॅक्टिस नाही, त्याचा सराव नाही, तुम्ही तरंगू शकत नाही. तसंच या ज्ञानाच्या सागरात तरंगायला ध्यानाचा सराव करायला हवा महाराज. रोज एक मिनटं, दोन मिनटं, पाच मिनटं सगळी पंचेंद्रिय मन अंतरात्म्याकडे वळवण्याचं कार्य सराव तुम्हाला करायला हवा. तो रोज हळूहळू हळूहळू करत जाल त्यावेळेला तुम्हाला ती अनुभूती येईल. नाहीतर आपला जसा तो पाण्यात काठावर शिकलेला पोहणारा सहज बुडतो तसे बुडून जाल गटांगळ्या खाल, त्याचा काहीही उपयोग नाही. ज्ञानेश्वरी ग्रंथ पुस्तक नाही हे समजून घ्या. ज्ञानाचा महासागर आहे. याच्यामध्ये असलेलं ज्ञान या पंचक्रोशीमध्ये, या ब्रह्मांडामध्ये, त्रैलोक्यामध्ये दुसरं कुठेही नाही. एका श्लोकाला वीस वीस तीस तीस ओव्या लिहून उदाहरणं देऊन माऊलींनी त्याचे पापुद्रे वेगळे करून समजावण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला आम्हाला समजत नाही, हा भाग वेगळा. प्रयत्न करा त्या ध्यानाचा विचार करण्यासाठी. तुम्हाला ध्यान हे आत्मसात करावं लागतं, त्याच्यावरती सराव करावा लागतो, देहाला वळण लावावं लागतं. इतकं ते सोपं नाही. अनेक महाभाग आहेत महाराज, प्रश्न विचारतात. अनेक प्रश्न आपल्याला समोर येतात, अनेक गोष्टी आपल्यासमोर अनेक लोक घेऊन येतात. ते शंकासूर आहेत महाराज. प्रत्येक गोष्टीत त्यांना शंका घ्यायची सवय लागलेली आहे, त्यांना ज्ञान नकोय महाराज. अनेक महाभाग आहेत, मलाही प्रश्न विचारतात, महाराज ज्ञानेश्वरीची मूळ प्रत कुठे आहे? महाराज आज समाधीमध्ये खरंच माऊली आहेत का? काय आहे आज समाधीमध्ये? महाराज या प्रश्नांना उत्तर देताना खरंच त्रास होतो, पण माझं एक तुम्हाला सांगणं आहे महाराज, असे प्रश्न आमच्यासारख्या महाराजांना विचारू नका. त्या महाभागाला महाराज उत्तर द्यावं लागतं, कारण नाईलाज आहे. त्या महाराज त्या महाभागाला उत्तर दिलं, म्हटलं अरे बाबा, माऊलींच्या ज्ञानेश्वरीची मूळ प्रत कुठे आहे? समाधीमध्ये आज काय आहे? हे प्रश्न तुला जे पडलेले आहेत ना महाराज, ते विचारायचे नसतात. आपलं जन्मस्थान आपल्या जवळ असतं, परंतु त्याच्याबद्दल शंका घेणं किंवा आपलं जन्मस्थान बघण्याचा हट्ट कोणीही करत नाही, त्याच्याबद्दल प्रश्न विचारायचे नसतात. या सृष्टीमध्ये जिथून आपण जन्माला आलो ते आपल्या जरी बरोबर असलं तरी जन्मस्थान बघायचंही नसतं आणि जन्मस्थानाबद्दलचे प्रश्न विचारायचे नसतात, जन्मस्थानाबद्दलची शंका घ्यायची नसते.
सृष्टीत काही प्रश्न विचारायचे नसतात हा नियम आहे महाराज. तसंच माऊलींच्या अहो आहे त्या प्रतींबद्दल, आहे त्या ज्ञानेश्वरींच्या प्रतीबद्दल ज्या महान संतांनी त्याची दुरुस्ती करून त्या जतन केलेल्या आहेत, त्या जतन केलेल्यांच्या अनेक आवृत्त्या तयार केल्या आणि त्या आज आपल्यासमोर ठेवल्या आहेत. त्या संत महात्म्यांनी ते व्यवस्थित जतन करून ठेवलेलं आहे कुठेतरी महाराज. आणि त्याच्या ज्या आवृत्ती आपल्याकडे आल्या, आपल्याकडे पोचल्या, त्या आवृत्तींचा आपण अभ्यास करतोय, त्याला तेच समजत नाही अजून नीट महाराज. आपल्याला मूळ प्रतीच्या मागे लागणं म्हणजे हा महामूर्खपणा आहे. प्रश्न विचारू नका महाराज. आणि आम्हाला तर विचारूच नका. एक तर आम्ही अभ्यासक, एक तर आम्ही माऊलींच्याबद्दल असलेला आमचा अफाट आदर, आणि तुम्हाला जे शब्द तुमच्या मुखात यायला लाजतात, तुम्हाला जे उच्चारताना अवघड जातं, तुमच्या जिभेला गाठ पडते, ते सगळे शब्द आमच्यासमोर रांगेत उभे असतात. का तर आमच्या मुखातनं सन्मानाने बाहेर यावं अशी त्यांची इच्छा असते. शब्दसंपत्ती आमच्याकडे अफाट आहे. आम्हाला हे प्रश्न विचारू नका. नाईलाज असतो अशी उत्तरं द्यावं लागतील तुम्हाला की ती तुम्हाला त्रासदायक होतील. महाराज, विशेष करून माऊलींच्या या ओव्यांचा अर्थ समजवून घेताना, समजवताना तुम्हाला आम्हाला एक विधिनिषेध पाळायला हवा. माऊली हे प्रत्यक्ष ब्रह्म अवताराचं रूप आहे. आपल्यासाठी हे ब्रह्मज्ञान, हे गीतेचं असलेलं संपूर्ण या त्रैलोक्यामध्ये असलेलं सगळं ज्ञान माऊलींनी आपल्याला इथे दिलंय, आपल्या भाषेत आपल्यासाठी दिलंय. केवळ हात जोडून त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा, शिकण्याचा प्रयत्न करा महाराज. पुढची ओवी बघा. म्हणून भूते माते नेणती, माझीच परिमी नवती, जैसी जळीच जळीन विरती मुक्ता फळे. माझीच आहेत, माझ्यापासूनच ही पंचमहाभूतं ही माझ्यापासून निर्माण झालेली आहेत, त्यांच्यापासूनच हा देह निर्माण झालेला आहे. माझीच परिमी नवती, ती माझीच आहेत, पण मी नाही. जैसी जळीच जळीन विरती मुक्ता फळे. पाण्यामध्येच मोती निर्माण होतो, पाण्यापासूनच मोती निर्माण होतो, पण पाण्यात विरघळत नाही. पै पृथ्वीचा घटू की जे सवेची पृथ्वीसी मिळे. जर एखाद्या मातीचा जर मडकं केलं तर ते मडकं मातीत मिसळून जाईल, तरी मेळविजे एरवी तोची अग्निसंगे सिजे तरी वेगळा. जर त्याला भाजलं तर तो मातीमध्ये सहजासहजी मिसळत नाही. कच्च्या मातीचं मडकं सहज पुन्हा माती होऊन जाईल, पण भाजलेलं मडकं, या पंचमहाभूतांनी भाजलेला हा देह हा सहजासहजी भगवंतामध्ये मिसळू शकत नाही, भगवंताचा अनुभव घेऊ शकत नाही. ही पंचमहाभूतांची किमया आहे. महाराज, या सगळ्याचा उपयोग, या सगळ्याचा विचार म्हणजे अनेक वेळेला आपण बघतो, इकडे तिकडे बघतो, सृष्टीमध्ये बघतो, रोज पेपर आपण बघतो. पेपरमध्ये आपण बघितल्यानंतर तुम्ही संपूर्ण पेपर नीट वाचा, केवळ अत्याचार, वाईट गोष्टी या त्याच्यामध्ये नव्वद टक्के आहेत. दुःखद प्रसंग, अनेकांवर केलेले अत्याचार, चुकीच्या गोष्टी, वाईट गोष्टी याच त्या पेपरमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला बघायला मिळतील. चांगल्या गोष्टींचं प्रमाण केवळ तीन ते चार टक्के असेल. म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यानंतर पेपर बघा, टी व्हीवरच्या बातम्या बघा, त्यातला नव्वद पंच्याण्णव टक्के भाग हा वाईट गोष्टींनी भरलेला आहे. तुमच्यावर संस्कार, जे तुमच्यावरती संस्कार रोज सकाळी उठल्यावर होत आहेत, ते सगळे संस्कार हे वाईट गोष्टींचे आहेत. चांगल्या गोष्टींचा संस्कार होण्यासाठी चांगली गोष्ट हातात सकाळी घेणं हे क्रमप्राप्त आहे महाराज. हे अत्याचार होण्याबद्दलचा विचार आपल्या मनामध्ये सतत धावतोय. अमुक गोष्ट घडली त्याचाच विचार होतोय, अमुक गोष्ट घडली त्याचाच विचार होतोय, मन त्याच मार्गाने विचार करतंय महाराज. मध्ये एक प्रसंग घडला, एकाने एखाद्यावर एकाला बोलून त्याच्यावर गोळ्या झाडल्या. हाच प्रसंग ज्यावेळेला अनेक जण चर्चा करतात, बोलतात, त्यावेळेला आपण त्या प्रसंगाचं विश्लेषण आपल्या डोक्यामध्ये चालू आहे, असं का घडलं त्याची उत्तर तुम्हाला महाराज मिळणार नाहीत. प्रत्येक प्रसंगाचं उत्तर तुम्हाला शोधता येणार नाही, असं का महाराज? या सगळ्या गोष्टींचं उत्तर आहे की तुम्ही जरी तुमच्या भगवंतापासून निर्माण झालेले असले तरी तुम्हाला आता ताईपणाचा एक गुण तुमच्यात आलेला आहे. हा आताताईपणा आजच्या सृष्टीमध्ये सगळ्यात जास्त आहे. या आताताईपणामुळे तुम्हाला भगवंताला नष्ट करावं लागतं. जरासंध आताताई होता, दुःशासन आताताई होता, दुर्योधन आताताई होता, यांना नष्ट करावं लागतं.
आपला धर्म हिसकावून घेणारा, आपली पत्नी हिसकावून घेणारा, आपलं सर्व धन लुटणारा हा आताताई असतो, त्याला नष्ट करावंच लागतं, हे भगवंताचं विधान आहे. त्याच्यामुळे एखाद्याने एखाद्याला जर गोळी मारली असेल तर तो समोरच्यानी त्याचं नक्की यातलं काहीतरी हरण केलंय, त्याच्यामुळे त्यांनी त्याला ठार केलंय. भगवंताचा नियम आहे, तो स्वतः संपलाय, याचा अर्थ तोही आताताई आहे. दोघंही नष्ट होणं हे भगवंताच्या सृष्टीत नियम आहे. आताताईपणा हा केवळ आणि केवळ नाशाकडे घेऊन जातो. म्हणून महाराज या ओव्यांचा महाराज अभ्यास आहे, या ओव्यांचा विचार आहे. तुमच्याकडे आत्मसंयम योग म्हणजे स्थिरता आली पाहिजे, स्थैर्य आलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा शांतपणे विचार करण्याची तुमच्याकडे तुमच्या शरीराला मनाला सवय लागली पाहिजे, वळण लागलं पाहिजे. हा महाराज ध्यानयोग असतो, हा विज्ञान योग आहे. तुमच्या शरीराचं तुम्हाला आकलन व्हायला पाहिजे. महाराज एकाही प्रसंगाचं विश्लेषण कुठलाही धर्मग्रंथ करू शकत नाही, केवळ ज्ञानेश्वरी प्रत्येक प्रसंगाचं विश्लेषण करतं. अत्याचार होतात, का होतात, कशासाठी होतात, कोणत्या कारणामुळे होतात, हे सगळं सांगितल्यानंतर ते का घडू नयेत याच्यासाठी काय करायला पाहिजे. एखाद्या व्यक्तीबद्दलचा असलेला अफाट द्वेष, तिरस्कार, अहंकार हा मला त्या टोकाला, त्या आताताईपणाला घेऊन जातो आणि माझ्या आतनं ती कृती घडते. ती कृती घडू नये, तिथपर्यंत मी जाऊ नये, तर तो द्वेष, अहंकार, तिरस्कार मी तिथेच टाकून देता आला पाहिजे. हा महाराज ध्यानयोगाचा भाग आहे. म्हणून या सृष्टीपासून स्वतःला वेगळं करणं, या देहात असलेल्या भगवंताच्या रूपाला अनुभवणं हा ध्यानयोग आहे, आत्मसंयम योग आहे. आणि देहावरती कसा अंकुश ठेवायचा हे विज्ञान योगामध्ये सांगितलंय. महाराज दोन्ही योग बरोबर नेण्याचं कारणच महाराज हे आहे. संजयला सुद्धा ते समजलं नाही, कारण संजयला ध्यानयोग माहीत नव्हता. भगवंतांनी विज्ञान योग नंतर सांगितलं आहे. माऊलींनी दोन्ही योग सांगताना सांगितलंय की तुम्हाला आत्मसंयम योग समजायचा असेल तर विज्ञान योग समजावणं तुम्हाला समजणं गरजेचं आहे, त्याशिवाय ते समजणार नाही. माऊलींचा फार अभ्यास आहे महाराज. प्रत्येक गोष्ट माऊलींनी सांगितली असं का, त्याचं उत्तर काय?
महाराज, मानसिक स्थैर्य नावाचा प्रकार आहे ना महाराज, तो फार वेगळा आहे. आज किती त्याची गरज आहे, किती उपयुक्तता आहे, किती वेळ द्यावा मानसिक स्थैर्यासाठी, किती महत्त्व द्यावं, ह्याचा विचार प्रत्येकाने आज करणं महाराज गरजेचं आहे. मानसिक स्थैर्य नसेल तर तुम्हाला या सृष्टीमध्ये ज्ञान नावाचा प्रकार कधीही उपभोगता येणार नाही. ज्ञानी व्हायचं असेल, भगवंताचं ज्ञान व्हावं असं वाटत असेल तर मनाची स्थैर्यता, देहाची स्थिरता आणि दोन्ही गोष्टींचं मिळून मानसिक स्थैर्य असलंच पाहिजे. सारासार विचार प्रत्येक गोष्टीचा करता आलाच पाहिजे. ही तरुण पिढी आजची मुळीच सहनशील नाही आहे महाराज. एखादी गोष्ट नाही म्हटल्यानंतर, मिळत नाही म्हटल्यानंतर तत्काळ तिची रिॲक्शन असते, आका तांडव असतं, आदळआपट असते. कारण त्यांना त्यांचा स्क्रीन टाईम महाराज तीस सेकंडचा आहे. एक मिनटाच्या वर स्क्रीनवरती ते व्हिडिओ न बघता पुढे ढकलून देतात, रील्स बघत असतात. त्यांच्याकडे अत्यंत तोकडा वेळ आहे मनाच्या दृष्टीने एखाद्या गोष्टीवर विचार करण्याचा. तीस सेकंडपेक्षा जास्त विचार एखाद्या गोष्टीचा करू शकत नाही, त्यांना ते सराव आहे. अर्ध्या तासाचं, एक तासाचं, दोन तासाचं प्रवचन ऐकायचं नाही बसू बसू शकत, स्थैर्य नाही आहे, स्थिरता नाही आहे. ती आली पाहिजे. दोन मिनटं पाच मिनटं ऐकलं आणि निघून गेलं असं नाही. संपूर्ण प्रवचन, संपूर्ण कीर्तन ऐकण्याची मानसिकता, शरीराची सक्षमता असली पाहिजे. त्याशिवाय हा योगही कळत नाही, भगवंत समजतही नाही. तैसे भूतजात सर्व हे माझेच कीर अवयव, परी माया योगे जीव दशे आले. म्हणून माझेच मी नवती, माझेच मज नोळखती, अहम ममता भ्रांती विषयांध झाले. अहम अहंकार, माज मद ममता माया मोह भ्रांती म्हणजे संभ्रम, या सगळ्या गोष्टींच्यामुळे ते विषयांध झाले, विषयाच्या मागे लागले, केवळ आणि केवळ या सृष्टीचा उपभोग घेण्याच्या मागे लागले. माझेच मी नवती, माझेच मज नोळख, माझ्यापासूनच निर्माण झालेत, मीच निर्माण केलंय, मीच निर्माता आहे असलो तरी ते प्रत्यक्ष भगवंत म्हणून मलाच ओळखत नाहीत. आज महाराज, आज फार प्रवचनाचा सुंदर विषय आहे. मनाची स्थैर्यता, मनाचं मानसिक आरोग्य हे तुम्ही आम्ही कसं जपावं, त्याला किती वेळ द्यावा, त्याच्यावरती किती वेळ बोलावं. कधीतरी स्वतःला या सृष्टीपासून वेगळं करण्याची सवय महाराज लावायला हवी. ती लवकर लागली तर फार उत्तम असतं महाराज. ती लागत नाही यावरच सगळा गोळ आहे.
ध्यान करतो सांगू नका, ध्यान करायला बसा. रोज पाच मिनटं सुरुवात करा. नामस्मरणाने ती सुरुवात होते. नामस्मरण हे त्या ध्यानाचं एक मार्गाचं पहिलं स्थान आहे. पाच मिनटं दहा मिनटं सतत नामस्मरण करा. कोणताही इतर विचार नको, तो विचार थांबवा. केवळ आणि केवळ भगवंताचा विचार करायला शिका. सुरुवात होईल, एकदम सुरुवात होत नाही, हळूहळू सुरुवात होईल. मनातल्या शंकासुराला बाजूला ठेवा, माऊलींवरती ठाम विश्वास ठेवा. ज्ञानेश्वरीचं प्रवचन पारायण हा आपल्यासाठी व्यक्तिगत मानसिक स्थैर्यासाठी आणि मी जन्माला आलोय तर हे माझं कर्तव्य आहे, कार्य आहे. भगवंताचं ज्ञान समजून घेणं, भगवंताला समजून घेणं यासाठीच खरा माझा जन्म आहे हे समजलं तर महाराज या सगळ्या प्रवचनातला खरा मथितार्थ आपल्याला समजला असं म्हणायला हरकत नाही. वेळेची मर्यादा महाराज पाळतो, तुर्तास थांबतो. पुढच्या प्रवचनात महाराज नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.